गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सातसंगतजी मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. संतजनांनो, जे पीक आपण जमिनीत पेरणार आहे तेच पुढे जाऊन उगवणार आहे. जरी आपण बाबळीचे रोपटे लावले तरी तेथे बाबळीचेच झाड उगवणार आहे. आपली कितीही इच्छा असली तरी बाबळीऐवजी आंब्याचे झाड उगवणार नाही. तसेच जर आपण सत्कार, नम्रता, सद्भावनेच्या बीजांची पेरणी केली तर पुढे आपल्याला सुद्धा त्याचप्रमाणे फळप्राप्ती होणार आहे. सातसंगतजी, त्याच्याच दुसऱ्या बाजूला जर आपण घृणा, ईर्ष्येसारखे दूषित बीज पेरले तर त्याचेही फळ आपल्याच पदरात पडणार आहे. त्यासाठी वेळोवेळी आपल्याला जागृत करणाऱ्या भक्तांच्या सहवासात राहण्याची आवश्यकता आहे. सातसंगतजी, आपण किती भाग्यशाली आहोत की या घोर कलियुगात आपल्याला सद्गुरूंनी प्रभू परमात्म्याचे ज्ञान देऊन आपल्यासोबत एक असा पहारेकरी उभा केला आहे की जो प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला पाहत असतो, आपल्यावर देखरेख करत असतो. आणि जर याची आपण जाणीव करून घेतली नाही तर आपले जीवन सावरणे कठीण होईल. सातसंगतजी, आपल्याला मिळालेला हा मनुष्य जन्म असा आहे की या मनुष्य जन्मातच मानवी जीव चेतनता आणि बुद्धिमत्तेने काम करू शकतो. कोणत्याही वेळी जेव्हा आपण अहंकारामध्ये गुरफटून एखादी वाईट गोष्ट करतो तेव्हा बघा त्याचं फळ आपल्याला लगेच मिळतं. मग आपण घाबरून विचार करतो की हे माझ्यासोबत का घडले, असे माझ्यासोबत घडायला नव्हतं पाहिजे. साधू मंडळी बघा, पन्नास वर्षापूर्वीची एक घटना आहे. पाकिस्तानात दोन मोठे व्यापारी मिळून काबूलमध्ये पैशांच्या देवाणघेवाणीचा व्यापार करत होते. त्यांच्यापैकी एक व्यापारी आजारी पडला. दोन महिने निघून गेले, त्याचे आजारपण काही दूर झाले नाही. दुसऱ्या व्यापाऱ्याने विचार केला की नाहीतरी मला अर्धा वाटा द्यावा लागणारच होता की याला याला मारून का टाकू नये. बघा, दुसऱ्या व्यापाऱ्याने डॉक्टरला लाच देऊन आजारी व्यापाऱ्याला विषारी इंजेक्शन द्यायला लावले आणि काही क्षणातच तो आजारी व्यापारी मृत्यू पावला. दुसऱ्या व्यापाऱ्याने मरण पावलेल्या व्यापाऱ्याच्या कुटुंबाला काही वाटा देऊन त्याचा हिशोब बंद करून टाकला. काही दिवस निघून गेल्यानंतर त्या दुसऱ्या व्यापाऱ्याची पत्नी निर्वतली. आता त्याच्याजवळ भरपूर पैसा जमा झाला होता, परंतु त्या पैशांचा सांभाळ करण्यासाठी त्याला एक सुद्धा पुत्र संतान नव्हते. त्यासाठी त्याने दुसरा विवाह केला. काही दिवसांनंतर त्याच्या घरी पुत्ररत्नाचा जन्म झाला आणि जन्मताच ते मूल आजारपण घेऊन आले होते. औषध उपचार तर पुष्कळ करण्यात आले, परंतु प्रकृतीत काडीचाही फरक पडला नाही. बारा तेरा वर्ष निघून गेली, पण मुलगा काही आजारपणातून उठून बसला नाही. व्यापारी काळजीत पडला आणि विचार करायला लागला की एवढा पाण्यासारखा पैसा खर्च केला, पण मुलाचे आजारपण मात्र काहीच दूर झाले नाही. करावे तरी काय? कामात त्याचे मन लागत नव्हते, त्यामुळे व्यापारसुद्धा खालावत गेला. एक दिवशी अशाच विचारात बुडालेला तो व्यापारी आपल्या मुलाजवळ दुखी होऊन बसला.
आणि म्हणला, मुला, तुझा उपचार करता करता कितीतरी काळ निघून गेला आणि उपचारासाठी पाण्यासारखा पैसा सुद्धा खर्च झाला, तरीही तुझी प्रकृती काही ठीक होत नाही. हीच चिंता मला सारखी खाऊन टाकत आहे. हे ऐकून मुलगा उठून बसला आणि म्हणला, मी तुझा मुलगा बिलगा नाहीये, ज्याला तू मारून टाकले होते तोच मी तुझा भागीदार आहे. माझा हिशोब चुकता करायला आलो आहे. त्याच्याजवळ बसलेला त्याचा बाप घाबरला. त्याला पाठीमागची घटना डोळ्यासमोर आली. त्याचं डोकं काळजी चिंताग्रस्त झालं आणि तो घराबाहेर पडला. आणि साधसंगतजी बघा, तो आपल्याच नादात आता बडबडत होता की जसे करावे तसे भरावे. आणि एक दिवशी तो व्यापारी आपल्या चिंताग्रस्त मनस्थितीत द्राक्षाच्या बागेजवळ जाऊन तेच वाक्य बडबडत होता. त्या द्राक्षाच्या बागेत काम करणाऱ्या कामगारांनी त्याचे बडबडणे ऐकले व त्याला जवळ बोलावून घेतले. सर्वप्रथम त्याला द्राक्षांचा रस प्यायला दिला. मग त्याला विचारले, तुम्ही असे का बडबडत आहात? आपल्या भागीदाराला धोका देऊन त्याला मारून टाकले ही कर्मकहाणी त्या व्यापाऱ्याने सर्वांना सांगून टाकली. आणि स्वतः केलेल्या त्या नीच कृत्याबद्दल त्याला पश्चाताप होत होता. आणि तो सांगत होता, मी केलेल्या या करणीची इतकी मोठी मला भरपाई करावी लागेल ही गोष्ट तर माझ्या ध्यानामनातही नव्हती. माझी पत्नी आणि माझी मुलं कुठं आहेत हे सुद्धा मला माहीत नाही. माझे घर कुठे आहे याचा सुद्धा मला थांग पत्ता नाही. आता तर मला मृत्यू सुद्धा येत नाही आणि घरी जायला सुद्धा मन तयार नाही. सातसंगतजी, काही गोष्टी अशा असतात की कालांतराने त्या आपल्या पुढे दत्त म्हणून उभ्या राहतात. अशा या सुंदर वेळी आपल्याला मनुष्यजन्म लाभावा ही परमात्म्याची आपल्यावर फार मोठी कृपा आहे. जर समयाचा देवदूत सद्गुरू स्वतः प्रगट झाला आहे आणि वेळोवेळी आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवत आहे, तरीही आपण दुःखी असू तर मग त्या दुःखाचे कारण शोधायलाच पाहिजे. सातसंगतजी, गूळ किती गोड असतो हे तर सर्वांना माहीतच आहे. जर एखाद्याने सांगितलं की मला गूळ गोड वाटला नाही, तर आपण त्याला म्हणतो, कुठे आपल्याला ताप तर नाही आला, कारण तापाने तोंडाची चव बिघडून जाते. जर एखाद्या बिल्डिंगमध्ये दहा भाडेकरू आहेत आणि विजेचे मीटर एकच असेल तर सर्वांच्या घरी वीज आहे आणि एकाच्या घरी नसेल तर तो म्हणतो, सर्वांच्या घरी वीज आहे पण माझ्या घरात का नाही? मग सांगितले जाते की मीटरमध्ये खराबी नाही, पण तुम्ही तुमचा स्विच किंवा ट्यूब तपासून पहा किंवा फिटिंगमध्ये एखादी खराबी झाली आहे का हे तपासून पहा. सातसंगतजी, त्याचप्रमाणे जो मनुष्य सद्गुरूच्या शिकवणीनुसार चालतो, त्यांनी सांगितलेल्या सन्मार्गाचा अंगीकार करतो, तो म्हणतो आम्ही अत्यंत खुश आहोत, सुखी आहोत. आणि त्याला जर एखाद्याने विचारले, तुझ्याकडे जे सुख आहे ते आमच्या घरात का नाही? या बाबतीत विचारणाऱ्याने स्वतः विचार करायला पाहिजे की कुठेतरी कोणाच्या तरी हृदयाला दुःख तर दिले नाही, कुठेतरी स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्याच्या पोटावर लात तर मारली नाही, एखाद्याचे वाईट करावे अशी इच्छा तर बाळगली नाही. सातसंगतजी, सद्गुरूने सर्वांना एकसारखेच ज्ञान दिले आहे. या ज्ञानामुळेच आपल्या आचरणात बदल करण्याची आवश्यकता आहे. कर्म करण्याकडे ध्यान दिले तरच सुख मिळू शकते. सातसंगतजी, ज्ञान घेतले म्हणजे आपले काम संपले असे होत नाही. ज्ञानाचा दिव्य प्रकाशच माणसाला खरा मार्ग दाखवतो. म्हणून या ज्ञान प्रकाशाचा आपण फायदा उठवला पाहिजे. आपलं जीवन एका दीपस्तंभाप्रमाणे प्रकाशमान केलं पाहिजे. सातसंगतजी, आपण एखाद्या दुकानातून एखादी वस्तू खरेदी करतो. दुकानदाराने त्या वस्तूची जशी जाहिरात केलेली असते तशी तर ती निघाली नाही तर त्या दुकानदाराबद्दल आपण मनात वाईट मत निर्माण करतो आणि आपल्यावर त्या गोष्टीचा वाईटच प्रभाव पडतो. त्याचप्रमाणे स्वतःला ब्रह्मज्ञानी समजणाऱ्या व्यक्तीचे जीवन सुंदर आणि आदर्श नसेल तर त्याचा दुसऱ्यावर वाईट परिणाम होतो. एखादा मूर्तिकार सुंदर मूर्ती घडवतो. मूर्ती पाहणारे त्याची स्तुती करतात आणि म्हणतात, किती छान, कोणी बनवली आहे ही मूर्ती. त्याचप्रमाणे गुरु भक्ताचं जीवन उजळून निघतं तेव्हा लोक विचारतात की तुझा गुरु कोण आहे, इतके सुंदर शिक्षण तुला कोणी दिले आहे. याचप्रमाणे जिथे आपण आपले जीवन सजवू तिथे आपण सद्गुरूचे नाव सुद्धा प्रकाशमान करू. संतजनांनो बघा, एखादा व्यक्ती उत्तम पिकासाठी एखाद्या चांगल्या बियाची निवड करतो, त्याचप्रमाणे तो एका व्यक्तीत प्रेम, नम्रता, सहनशीलता या देखील गुणांची निवड करतो. कारण जर आपण कोणाबरोबर घृणा करतो तर त्याऐवजी आपल्या पदरात सुद्धा घृणाच पडते. सातसंगजी बघा, म्हटलं आहे, झुकता है वही जिसमें जान होती है, अकड़े ही ना तो मुर्दे की पहचान होती है. एखाद्या प्रेमापुढे झुकणे हेच योग्य आहे. सातसंगतजी, सद्गुरुचरणी प्रार्थना करूया की आपण सदैव आपल्या जीवनात उत्तम बीज पेरूया, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याची चांगली फळं मिळतील. सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.